वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जपा. जप तप कर्म हरिविण धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. रामकृष्ण हरी. वेद अनंत बोलला, अर्थ इतुकाची साधिला. वेद अनंत बोलला, अर्थ इतुकाची साधिला. विठोबाला शरण जावे, निजनिष्ठे नाम घ्यावे. काय सुरेख आहे ना? वेद अनंत बोलला, वेदानी अनंत गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण अर्थ काय आलाय? अर्थ एकच आहे, विठोबाला शरण जावे. बस एका विठोबाचं नाव घेतलं, नामस्मरण केलं की वेदातलं सगळं ज्ञान मिळाल्यासारखं आहे. तुकोबारायांनी खूप छान पद्धतीने हा माऊलींचा अभंग समजावून सांगितलाय. एक गोष्ट सांगतो. गोष्ट गुरु नानक देवांची आहे. गुरु नानक देव आपला शिष्य मर्दानाच्या सोबत एकदा आसामच्या प्रवासाला गेले. गुरु नानक देवांची भ्रमंती खूप होती. आसामच्या प्रवासाला गेले आणि आसामच्या त्या ज्या गावामध्ये थांबले होते त्या गावाच्या मध्ये जादूटोणा करणाऱ्या माणसांची संख्या मोठी होती. या मर्दानाला गुरु नानक देवांनी जरा नीट समजावून सांगितलं. म्हणाले, इथे जादूटोणा करणारी माणसं खूप आहेत, जरा जपून राहा, तुझ्यावर काही प्रयोग करायला नको त्यांनी. शिष्यही गुरु नानक देवांचं असल्यामुळे त्यांनी ठरवलं की आपण जरासं काळजीनंच वागलं पाहिजे. आणि तो त्या गावामधून फिरत असताना एका घरासमोर गेला आणि तिथे त्याला एका जादूगाराची भेट झाली. जादूगाराला त्यानं घराच्या बाहेर बोलून बोलायला सुरुवात केली. तो जादूगारानं ठरवलं की याला जरा आपण आपली जादू दाखवूया, हा फारच बोलायला लागलाय, याला बंदिस्त करून टाकूया. जादूगाराने आपली जादू चालवली आणि त्या मर्दाना नावाच्या गुरुनानक देवाच्या शिष्याचं पाखरू करून टाकलं, पक्षी करून टाकलं आणि या पक्षाला एका पिंजऱ्यामध्ये कैद करून टाकलं. आता बराच वेळ झाला, आपला शिष्य परत आलेला नाहीये हे गुरुनानक देवांना कळलं आणि ते आपल्या शिष्याच्या मदतीकरता म्हणून बाहेर पडू लागले.
गावात शोधायला सुरुवात केली. आता हा जो त्या गावातला जादूगार होता त्यानं त्या शिष्याचा पिंजरा म्हणजे पोपट पक्षी करून त्याला पिंजऱ्यात कैद केलंय आणि लपवून ठेवलाय आणि तो आता त्यांचा गुरु येण्याची वाट बघतोय. गुरु नानक देव आले आणि गुरु नानक देवांनी शोधायला सुरुवात केली. कुठे दिसत नाहीये, काहीच करत नाहीये. शेवटी गुरु नानक देवांनी आपल्या शिष्याला हाक मारायला सुरुवात केली आणि जसेच ते जादूगाराच्या घराजवळ आले तशी मारलेली हाक त्या पक्षी बनलेल्या शिष्याच्या कानावर गेली आणि ज्या क्षणी ती हाक कानावर गेली त्या क्षणी त्या पक्षाचा पिंजरा तुटून गेला आणि मनुष्य रूपामध्ये हा मर्दाना नावाचा शिष्य गुरु नानक देवांचा त्यांच्या समोर प्रकट झाला. जादूगाराला हे सगळं विलक्षण वाटलं, खूप विलक्षण वाटलं. तो म्हणाला, माझी शक्ती तुमच्या शक्तीपुढे क्षीण झाली. अशी काय मोठी शक्ती, अशी काय मोठी ऊर्जा तुमच्याकडे आहे, अशी कोणती मोठी सिद्धी तुमच्याकडे आहे ज्या सिद्धीमुळे तुम्ही हे करू शकलात? गुरु नानक देव चमत्कार करणारे नव्हते. त्यांनी मंदस स्मित करत एकच वाक्य सांगितलं जे आजही प्रत्येक गुरुद्वारामध्ये गायलं जातं. माझ्या उच्चारण दोषाकरता मला क्षमा कराल, कारण माझी भाषा ती फारशी ही नाही आहे, प्रवाही नाही आहे, प्रभावी नाही आहे. उच्चारणाकरता क्षमा कराल. पण आपण एक मंत्र नेहमी गुरुद्वाराच्या मध्ये किंवा शीख संप्रदायाच्या मध्ये ऐकतो, एक ओंकार सतनाम. तो मंत्र काय? एक ओंकार सतनाम करता पुरुष निर्भव अकालू मूर्ती अजुनीसै भंगरू प्रसादी. काय भंगरू प्रसादी? एकनाम सतनाम करता पुरुष निर्भव हे काय आहे? याचा अर्थ नीट समजावून घ्या. एक ईश्वराचे नाव सत्य आहे, एक ईश्वराचे नाव सत्य आहे, तो साऱ्या संसाराचा कर्ता आहे. एक ईश्वराचे नाव सत्य आहे, तो साऱ्या संसाराचा कर्ता आहे, निर्भय आहे, अजर आहे, अमर आहे आणि त्याच्या कृपेचाच मी इच्छुक आहे. काय म्हणाले नानकदेव? अरे शक्ती बिक्ती काय आली याच्यामध्ये? या सगळ्याच्या मध्ये मी त्याच शक्तीला शरण जातो, त्याच शक्तीचं नामस्मरण करतो जो सर्वशक्तिमान आहे, अजर आहे, अमर आहे, आणि ते म्हणजे एकनाम ओंकार.
त्या ईश्वराच्या नावामध्येच सगळी शक्ती आहे हे लक्षात ठेव. आणि मग तो जादूगार सुद्धा गुरुनानक देवांचा शिष्य झाला आणि तो गुरुनानक देवांच्या समोर जाऊ लागला. गुरुनानक देवांनी जे सांगितलं तेच तुकोबारायांनी आपल्या अभंगात सांगितलंय. काय सांगितलंय? वेद अनंत बोलला, अर्थ इतुकाची साधिला. वेद अनंत बोलला, अर्थ इतुकाची साधिला, विठोबाला शरण जावे, निजनिष्ठे नाम घ्यावे. कळलं? म्हणून माऊली या अभंगात सुद्धा तेच लिहितात. पहिल्या ओळी काय? वेदशास्त्र प्रमाण श्रुतींचे वचन, एक नारायण सार जपा. जप तप कर्म हरिविन धर्म, जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊ गाची श्रम व्यर्थ जाय. इकनाम ओंकार इकनाम सतीनाम. आलं? वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला. आलं? वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जपा. आलं? आलं एका पट्ट्यात, एका वळिंब्यात सगळं आलं. हे लक्षात यायला हवं. नामस्मरणाची शक्ती कशात आहे? नामस्मरणाने यश मिळतं, पण त्याची शक्ती कशात आहे? त्या एका ईश्वरावर श्रद्धा ठेवणे, विश्वास ठेवणे, इतका गाढ विश्वास ठेवणे की त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही असं वाटतं. सगळ्या वेदांच्या मध्ये जे ज्ञान दिलंय त्या ज्ञानाचं सार तुम्हाला मिळू शकतं. जादूगाराच्या कुटील डावाचं उत्तर तुम्हाला मिळू शकतं. तुम्ही सहजपणे त्यातून मोकळं होऊ शकता. आणि वेदशास्त्र, श्रुती, पुराण याच्यामध्ये जे लिहिलंय त्याचं एकच सार आहे, एक नारायण सार जपा. आणि जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय, हे तर फार छान आहे. हे मला सांगायचं यासाठी की एक गंमत बघा, आपण सगळे महाकुंभात जात असतो. आतापर्यंत म्हणे 30 कोटी लोकांनी महाकुंभात स्नानांचं समाधान मिळवलंय, पुण्य मिळवलंय. 30 कोटी. मी महाकुंभात गेलो की मी सेल्फी काढतो, मी स्नॅपचॅटवर फोटो टाकतो, मी व्हॉट्सअपला स्टेटस ठेवतो, फेसबुकवर पोस्ट टाकतो, ट्विटरवरती पोस्ट टाकतो आणि सांगतो की मी महाकुंभात गेलो आहे. आम्ही महाकुंभात जाऊन त्या देवावर विश्वास ठेवून जातोय की आम्ही महाकुंभात गेलो होतो हे दाखवण्यासाठी जातोय.
जर दाखविण्यासाठी जात असू तर त्या महाकुंभात जाण्याला काहीही अर्थ नाही, हे लक्षात ठेवा. काहीही अर्थ नाही त्या महाकुंभात जाण्याला. म्हणजे नदीत स्नान करतानाची सेल्फी घेतली आहे मी आणि ती टाकतोय, होली डीप इन गंगा, गंगेत घेतलं स्नान, गंगेचं केलं स्नान, प्रयागराजचे दर्शन टाकलंय. पण या स्नान करण्यात ईश्वरावर श्रद्धा आहे का? असेल तर स्नानाला अर्थ आहे, नसेल तर त्या स्नानालाही अर्थ नाही. म्हणून जप तप कर्म हरी विण धर्म, त्या धर्मात त्या कर्मात हरी नसेल तर बाकीचे उगाचच श्रम आहेत आणि ते वाया जाणार आहे. रामकृष्ण हरी.